हे त्याच्यामध्ये आहेच सक्रिय काम. त्याच्यानंतर काय कल्पना की नाही, आमचा मोर्चा गेला तर तिथं काय आम्हाला काय विचारलं पण नाही, काय काहीच नाही. ते आंदोलन एवढं मोठं आले, त्या पाच एक लोक होते आमची सात गावची, तरी त्यांनी काय विचारच नाही केलेला. परत आले लोक, त्यांना नेहमी काम केलेलं. त्याच्यामुळे ते काय आलं, आमची आई आजारी नाही, मला म्हणायचं दादा पुढे जाता तुम्ही रोज सकाळ जाता संध्याकाळी येतं का, आम्हाला काय कळतं, पण आम्हाला कळतं की बाबा विमानतळाचं लफडं चाललंय काय, ह्या टेन्शनमध्ये माझी आई काय दुसरं काही कारण नाही, आजारी नाही बिजारी नाही, काय नाही.
पुढं
आंदोलनात आल्या होत्या एका दिवशी?
नाही, आता आंदोलनात थोडंसं वय नाही नाही सत्याऐंशी वय आहे त्यांचं.
नाही, ते आल्या होत्या. हा, पण ते बाहेर जे होतं त्याच्यामुळे
विचार विचारच होतो ना थोडे. आई आहे माझी, ते पण आता थोडा पुढचा पण विचार करणार, नातवंड आहेत, पतवंड आहेत, पोरं आहेत, हा पुढं काय होईल का. आता हे आमचं संपूर्ण जात आहे संपूर्ण.
किती तुमचे?
आता माझं पाच एकर क्षेत्र आहे, म्हणजे आता माझं वय पाच एकर क्षेत्र आहे, फळबाग आहेत माझ्या, स्व- बागायती जमीन आहे. आता एवढं म्हणजे आम्हाला जर डोक्याला माती लावायला जागा काहीच नाही.
नाही, तुमच्यातलं कोणाचं पुतण्या मुलगा कोणाला अरेस्ट केली होती?
हा, हो.
कोणाला
पुतण्यालाच केलं त्याला
लागलं होतं?
लागलेलं आहे त्याला. सचिन म्हणून आहे.
सचिन कामते.
सात टाके पडले त्याला कानावर.
कशाची लागली? पोलिसांनी मारलं?
पोलिसांनी काठीने मारलं त्यांना. त्यांना दोन ठिकाणी पाठीमा मेंदूच्या ठिकाणी त्यांना जखम झाली.
तुम्ही अर्ज वगैरे नाही दिला?
ते बाहेर आले ना ते बाकीचे जे पहिले सहा
सात टाके पडले, त्याचं मेडिकल केलं का?
हो, केलेलं आहे. सरकारी दवाखान्यात.
हॉस्पिटलमध्ये केलं का?
हो, सरकारी दवाखान्यात.
तुम्ही ऑनलाईन तक्रार करून टाका मोबाईल.
हो, करून टाका.
पोलीस स्टेशनला जायची गरज नाही.
सोमवारी करतो.
सोमवारी आता
ते काय झालं, त्यांनी ब- ग- ग्रामीण रुग्णालयाने शिक्के जे दिले त्यांना ते ह्याचा लागत होता, जे पास असतो ना तो ह्याचा, त्यांनी कच्च्या ह्याच्यावर कागदावर फक्त शिक्का मारून दिला. ते आपल्याला अं, जो पास निघतो तो काढून मग ते परत अं, करायचे online.
M L C police station थ्रूच गेले ना तुम्ही?
हो.
पोलीस स्टेशन थ्रूच गेले?
नाही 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 हो, आम्ही डायरेक्ट गेलो.
तुम्ही तुमच्या direct पण ठीक आहे, तो दवाखाना पोलीस स्टेशनला कळवत असतो ना.
असे चार चार ते पाच लोकांची डोकी फोडलेली आहेत तिथं आता.
आता साहेबांनी सज्जड दम, एस पी ला सज्जड दम दिला साहेबांनी.
हे पहा, माझं- माझं म्हणणं याच्यात असं आहे की आपले पण डोके फुटले ना तर आपण पोलीस तक्रार केली पाहिजे.
साहेबांनी सांगितलं बोला.
त्याची दखल घेऊन न घेऊ आपण ही भूमिका तर मांडू शकतो की आमचं म्हणणं नाही ऐकलं, तुमचे भले कोणी नाव झालं तर आमचे पण डोके फुटले ना, ज्यांनी फोडले त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. जरा तुम्ही लक्ष देऊन हे ज्यांचे ज्यांचे असं झालं ना त्याची कंप्लेंट करा.
झाले.
दादा, तुमच्याकडे
कंप्लेंट करा.
नावं द्या. मी काल काल साडेचार तास मी तिथे होतो
हो.
कंप्लेंट करा.
हो
आणि नाही तर ते आपल्यावर उलटे खोटे गुन्हे दाखल करतात.
हो तसंच चाललंय.
आणि काल साहेब-
आता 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 साहेब ते अडीचशे लोकांवर गुन्हे दाखल करायचे म्हणते साहेब.
अडीचशे नाही, ते जेवढे होते तेवढ्यावर करायला बसले.
हो.
म्हणून आपण काय केलं पाहिजे की क्रॉस आधी कंप्लेंट करून टाकली पाहिजे. पोलीस स्टेशनला जायची गरज नाही. ऑनलाईन मोबाईलवरून कंप्लेंट करा पोलीस स्टेशनच्या याच्यावर मेल करा त्याच्यावर. काही गरज नसते पोलीस स्टेशनला जायची.
हो.
ऑनलाईन सुद्धा ते कंप्लेंट दिली.
आणि साहेब, आज अशी परिस्थिती आहे या सात गावातली लोक म्हणजे जे वयस्कर लोक आहेत ते धास्तावलेले आहेत. हो, अजून लोक काही त्यातनं जाऊ शकतात जर हे थांबलं नाही ना साहेब.
आणि ते सगळं.